स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही पिमटी, भांगरापाणी अशी गावे विविध विकासांपासून वंचित, याला जबाबदार शासन की प्रशासन प्रश्नचिन्ह उपस्थित. त्वरित उपाययोजना न झाल्यास बिरसा फायटर्स व अन्य आदिवासी संघटना तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत. अक्कलकुवा तालुक्यातील पिमटी हे गाव ग्रामपंचायत भांगरापाणी अंतर्गत येते. या गावात एकूण लोकसंख्या 300 पेक्षा अधिक असून फक्त स्थानिक पुढाऱ्यांनी अशा अतिदुर्गम भागातील लहान मोठ्या गावांना मतदानापुरतच उपयोग करून त्यांना विविध विकासापासून वंचित ठेवले आहे. मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात स्थानिक प्रतिनिधी, विधानसभा आमदार, खासदार व जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही अजून किती वर्ष मूलभूत सोयीसुविधा व विकासासाठी वाट पाहावी लागेल असा प्रश्न आदिवासी संघटनांनी केला आहे. स्वातंत्र्याच्या 78 वर्षानंतरही पिमटी सारख्या गावातील बालकांना शिक्षणासाठी अद्याप शाळेची इमारत बांधण्यात आलेली नाही. त्यामुळे बालकांना शिक्षणासाठी मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. नदीवरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. एखाद्या व्यक्तीचा जीव गेला तर त्याला सर्वस्वी जबाबदारी नंदुरबार जिल्हा शासन प्रशासनाची राहील. म्हणून पिमटी, भांगरापाणी या गावात जिल्हा परिषद शाळेची पक्की इमारत बांधकाम तात्काळ सुरू करण्यात यावे. तसेच पिमटी गावातील बालकांना अंगणवाडीची पक्की इमारत नाही, त्यामुळे बालके कच्च्या घरात शिक्षण घेत आहेत. बालकांची अनेक गैरसोयी होत आहेत. म्हणून पिमटी भांगरापाणी या गावात अंगणवाडीची पक्की इमारत बांधकाम तात्काळ सुरू करावे अशी मागणी बिरसा फायटर्स व अन्य आदिवासी संघटना यांनी केले आहे. तात्काळ अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळेचे बांधकाम सुरू न केल्यास बिरसा फायटर्स व अन्य आदिवासी संघटना तीव्र आंदोलन करण्याच्या तयारीत. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.
स्वातंत्र्याची 78 वर्षे झाली तरी अक्कलकुवातील पिमटी या गावामध्ये अद्यापही आमच्या आदिवासी विद्यार्थ्यांसाठी जिल्हा परिषदची पक्की इमारत नाही, पक्की अंगणवाडी इमारत नाही. या गावामध्ये पाणी नाही, हातपंप नाही, विहीर नाही, कुठल्या प्रकारची सोय या गावामध्ये पाण्याची करण्यात आलेली नाही. एवढी मोठी जलजीवन मिशन योजना जिल्हा परिषद मार्फत राबवली जात आहे, परंतु या गावामध्ये अद्यापही पाणी पोचलेलं नाही आहे. रस्ता नाही आहे. रस्ता अभावी अनेक समस्यांना या ग्रामस्थांना सामोरं जावं लागत आहे. म्हणून या गावातील शाळेची पक्की इमारत तात्काळ बांधण्यात यावी, अंगणवाडीची पक्की इमारत तात्काळ बांधण्यात यावी आणि रस्त्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी आज आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांच्याकडे मागणी केलेली आहे. या मागण्यांचा जिल्हा परिषदने तातडीने पूर्तता करावी, अन्यथा या ग्रामस्थांना सोबत घेऊन आम्ही येणाऱ्या काळात बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र असं आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.